विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत काही अलंकारीक शब्द. अलंकारिक शब्दामुळे भाषेला एक शोभा येते आणि बोलण्यामध्ये एक एक चांगला वळण प्राप्त होतो. ऐकायलाही ते चांगले वाटतात, परंतु बऱ्याचशाचे अर्थ आपल्याला माहीत नसतात. त्यामुळे आपल्याला हे शब्द आठवण ठेवणे फार महत्त्वाचे आहेत. कधी हे स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा येत असतात. तर आपला पहिला शब्द आहे कळीचा नारद, म्हणजे कळ लावणारा. अष्टपैलू म्हणजे सर्व गुण संपन्न. काळी पैलवान म्हणजे हडकुडा, पातळ, बारीक असलेली व्यक्ती. कुंभकर्ण म्हणजे अतिशय झोपाळू. कूपमंडूक म्हणजे संकुचित वृत्तीचा. कोल्हेकुई म्हणजे शूद्र लोकांची बडबड, म्हणजे ज्यांना समजत नाही अशा लोकांची व्यर्थ असलेली बडबड. खडाजंगी म्हणजे मोठे भांडण. खडाकष्ट म्हणजे जोरदार भांडण. खुशाल चेंडू म्हणजे चैनीखोर माणूस. गाजरपारखी म्हणजे कसलेही पारख नसलेला मूर्ख व्यक्ती.